जसे मुंबई इंडियन्स संघाने रोहित शर्माला कर्णधार पदावरून काढले, तसेच या ठिकाणी फॅन्समध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे. अनेक जण मुंबईला या ठिकाणी ट्रोल करत आहेत की मुंबईने या ठिकाणी चुकीचे केले आहे. जो हार्दिक पांड्या एकेकाळी मुंबईला सोडून दुसऱ्या टीममध्ये गेला व त्या ठिकाणी जाऊन त्याने मुंबई इंडियन्सच्या संदर्भात जे काही बोलले ते सर्व चुकीचे होते व आता त्यालाच तुम्ही या ठिकाणी मुंबई इंडियन्स संघाचे कर्णधार पद दिले आहे. यामुळेच या ठिकाणी फॅन्समध्ये कुठेतरी नाराजी व्यक्त केली जात आहे. ज्याने वर्ल्ड कप दोन हजार तेवीस मध्ये भारतीय संघाला फायनल पर्यंत नेले व या ठिकाणी चांगला खेळ दाखवला व अशा महान खेळाडूला या ठिकाणी मुंबई इंडियन्स संघाने कर्णधार पदावरून काढून टाकले आहे. व या ठिकाणी रोहित शर्माचे समर्थक या ठिकाणी मुंबई इंडियन्सच्या इंस्टाग्रामला अनफॉलो करत आहेत व याचे एकच कारण आहे की मुंबई इंडियन्स कर्णधार पदावरून रोहित शर्माला काढण्यात आले. तर मित्रांनो, तुमचे यावर काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच क्रिकेट रिलेटेड माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन ऑलवर सिलेक्ट करा. धन्यवाद.